नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते प्रियंकाच अरी गॅलरीमध्ये. तर आज मी परत एकदा घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ, जो की मी याआधी पण ह्या ब्लाऊजचे जवळपास 3 व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि आज मी याचा तुम्हाला जो आहे तर तो बॅकचा पार्ट स्टिच कसा करायचा हे सांगणार आहे. कारण की आपण ज्यावेळेस ब्लाऊजवरती नेट अटॅच करून नाव टाकतो ना, तर त्यावेळेस आपल्याला कळत नाही की ब्लाऊज स्टिच कसा करायचा, त्याचा जो मधला भाग असतो तर तो स्टिच कसा करायचा. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग सुरू करते.
तर इथं बघू शकता तुम्ही, आपण हे ब्लाऊज ऑलरेडी मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर केलं आहे. नेट अटॅच कशी करायची, नाव कसं टाकायचं, याच्या साईडनं जी डिझाईन बनवली ते सगळं मी इथं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर हे इथं बघू शकता तुम्ही, मी अस्तरचं कापड जे आहे तर ते कट करून घेतलं आहे आणि मी अस्तर कट करून त्यानंतर ब्लाऊजवरती गळ्याची मार्किंग केली होती, म्हणजे जेणेकरून आपला अस्तरचा गळा आणि ब्लाऊजचा गळा हा सेम यायला पाहिजे. पण मी ब्लाऊजचा गळा कट केला नव्हता, तर फक्त एक मार्किंग करून ठेवलं होतं आणि त्यानुसार इथं ब्लाऊजवरती आखून नेट फिक्स केली होती. तर इथं बघू शकता हा असा गळा आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग जसा गळा असेल तुमचा तुम्ही तसं करू शकता. फक्त मी इथं आज तुम्हाला सांगते की नेट जर असं मध्ये ठेवायचे तर मग मधलं अस्तर जे आहे तर ते कसं पलटी करायचं, तर हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. हे भरपूर जणांना कळत नाही की हे कसं करायचं, तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. तर इथं बघा, मी वर सगळ्याचे सेंटर काढून घेतले, ब्लाऊजचा पण खालच्या साईडला एक टिक मार्क करून घेतली, सेंटरची वरच्या साईडला एक करून घेतली, अस्तरला पण मी सेंटर काढून घेतला आहे. त्यानंतर इथं बघू शकता वरती गळ्याला थोडं थोडं शिलाईमध्ये जायला ठेवलेलं आहे आणि म्हणजे सगळीकडे मी अंदाज घेऊन ठेवते की ठेवलेला आहे. बघू शकता दोन्ही पण साईडला अर्धा अर्धा इंच शोल्डरच्या साईडला वर्कच्या वरती घेतलेला आहे, कारण की तिथं आपल्याला तेवढी शोल्डरमध्ये घालण्यासाठी शिलाई मार्जिन हवं असतं. परत गळ्याला पण वरच्या साईडला गळ्याला पण थोडंसं तिथं पण मी शिलाई मार्जिन ठेवलं आहे. इथं पण बघू शकता ही जी खूण आहे तर ती बरोबर येते का नाही हे मी चेक करते. आपले बरोबर सेंटरला सेंटरच आले पाहिजे, इकडं तिकडं झालं नाही पाहिजे त्यासाठी. तर इथं मी सिंगल दाब घेतलेला आहे आणि इथं मी असं मण्यांचं खाली अंदाज घेते की इथं मणी कुठे आहेत कुठे आहेत ना, तर तसं हाताने अंदाज घेते आणि त्यानंतर सिंगल दाबने इथं शिलाई देऊन घेत आहे. तर तुम्ही पण असंच करत जा, तुमची काय जी पद्धत असेल शिवण्याची तर ती फक्त मी तुमच्यासोबत आयडिया, तुम्हाला आयडिया यावी यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करते. तर इथं बघू शकता हे साईडचं आता मी जेवढं पण आहे ना तर तेवढं सगळीकडून स्टिच करून घेणार आहे. म्हणजे अस्तर जे आहे ना तर ते अटॅच करून घेते, म्हणजे जेणेकरून ते हलणार नाही. तर हलावा नाही यासाठी मी 2-3 आधीच पिना वगैरे लावून ठेवल्या होत्या, पण तरी पण एक हे म्हणून मी आधी अस्तर अटॅच करून घेते आणि त्यानंतर मग आपण मधला पार्ट स्टिच करणार आहेत.
तर इथं बघू शकता, तर हे सिंगल दाबणी केलं ना मग हे थोडेसे असे प्रॉब्लेम येतात की थोडं थोडं असं ओढल्यासारखं होतं. तर माझ्याकडून तरी होतं, तुमच्याकडून नसेल होत तर मला कमेंट करून नक्की सांगा याच्यासाठी काय करायचं. तर सिंगल दाबणी माझ्याकडून तरी असंच होतं, थोडंसं थोडं थोडं कापड ओढलं जातं. तर तिथं मी थोडीशी शिलाई उसवून घेतली, कारण की इथं सिंगल दाबमुळं पण हा प्रॉब्लेम येतो मला. आणि इथं माझं थोडंसं बॉबिनचं जे आहे ना तर ते पण ढिल्लं लूज झालं होतं, तर त्यामुळं पण हे असं झालं होतं. तर आता ह्या क्लिप्स वगैरे मी काढून घेत आहे आणि त्यानंतर इथं बघू शकता हे आपलं जे नाव आहे तर आता ते स्टिच करायचे. तर तिथं मी तिथला पार्ट जो आहे तर तो व्यवस्थित करून घेते, परत थोडंसं उसवून घेते, कारण की ते खालची बॉबिनचं जे हे असतं तर ते ढिल्लं झालं होतं, त्यामुळं मग ते धागा ओढला गेला होता, मग ते कापड असं सुरकुट्या पडल्यासारखं झालं होतं. तिथं तिथं थोडे थोडे एक एक टिश उसवलं का मग ते बरोबर व्यवस्थित होऊन जातं. तर इथं तसं झालेलं आहे. तर इथं बघू शकता आता आपला हा पार्ट स्टिच करायचा आहे. तर त्यासाठी मी काय करते, इथं सिंगल दाब जो आहे ना तर तो बरोबर मध्ये घेतला आहे मी नावाच्या, आणि तिथं साईडनं बरोबर आपण जो साखळी टाका दिला होता ना तर त्याच्यावरती मी इथं बरोबर शिलाई घेते, म्हणजे त्याच्या साईडनं घेते, त्याच्यावरती पण घेत नाही आहे, त्याच्या साईडनं बरोबर इथं शिलाई देऊन घेत आहे. सिंगल दाबणी शिलाई द्यायची, डबल दाबणी नाही द्यायची तुम्हाला. इथं सिंगल दाबणी व्यवस्थित शिलाई बसती, तर त्यासाठी इथं बघू शकता बरोबर मी परत तिथं सेंटरला येऊन हे केलेलं आहे. आणि इथं थोडंसं आपलं राहिलं होतं तर तिथं पण मी 2-3 टाके देऊन घेते स्टिच. आणि आता बरोबर इथं तुम्हाला सिंगल दाब ब्लाऊज मशीनच्या साईडला काढून घ्यायचा आहे. आणि हे बघू शकता आता असं झालं आहे आपलं. तर आता इथं काय करायचं, बरोबर आपलं जे अस्तरचं कापड आहे ना तेवढंच आपलं बोटाच्या मध्ये धरून उचलून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये नेट आलं नाही पाहिजे याची खूप काळजी घ्यायची हे कट करताना. आणि हे कट करताना जवळपास मी अर्धा इंच अस्तर साईडला ठेवून कट करत होते, ते तुम्हाला कळेलच आपण कशासाठी ठेवलेलं आहे. इथं बघू शकता फक्त मी मधला पाटा जो आहे ना तर तो कट करून घेतला आहे आणि खूप लक्ष देऊन करायचं आहे, कारण की थोडा पण कट इकडं तिकडं गेला तर नेट जर कट झाली तर परत पुन्हा तुम्हाला हे सगळं स्टिच करावं लागणार आहे आणि ते खूप अवघड असतं. तर त्यासाठी एवढी केलेली मेहनत वायाला जात असते. तर त्यामुळं तुम्हाला इथं एकदम लक्ष देऊन हे कट्स मारायचे आहेत की नेट वगैरे इथं बघू शकता तुम्ही, मी खालून एक बोट लावते आहे आणि त्यानंतर मी कट्स देते आहे, कारण की इथं खूप म्हणजे खूप बारीक काम असतं की कट्स वगैरे पडले नाही पाहिजे, म्हणजे असं नाही का नेट कट नाही झाली पाहिजे आपलं, हे महत्त्वाचं असतो पॉईंट इथं खूप. तर त्यानंतर इथं बघू शकता हे असं झालेलं आहे ना. तर आता आपल्या याला हातशिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही टिप पण मारू शकता, मी टिप पण मारली आहे नंतर, परंतु आधी मी हातशिलाई करून घेणार आहे, कारण की इथं वर्कवरती टिप मारणं थोडंसं डिफिकल्ट होतं, मग आपल्या वर्कची फिनिशिंग वगैरे बिघडू शकते, म्हणून इथं आता मी हातशिलाई करून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर जे आहे ना तर ती मी हे साईडचं जेवढं पण एक्स्ट्राचं कापड आहे तर ते मी कट करून घेते आपलं, म्हणजे ब्लाऊजचा आपला लुक जो आहे तर तो छान वाटतो. हे साईडचं कापड ठेवल्यामुळे ते खूप मोठं वाटतंय.
तर त्यासाठी मी साईडचं जे एक्स्ट्राचं कापड जेवढं पण होतं आपलं तर तेवढं कट करून घेते इथं. सगळ्या साईड्स व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट करायचे आहेत. आणि तुम्ही जे काम करता त्याला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते. तुम्ही जेवढं फिनिशिंगमध्ये काम कराल ना तेवढंच ते छान दिसतं दिसणाऱ्याला पण. तर ही स्वप्नीलची श्यामल हे माझ्या चुलत बहिणीचं ब्लाऊज होतं लग्नाचं, तर खूप सुंदर झालं होतं. आणि तिला फिटिंगला पण हा बोटनेकचा ब्लाऊज इतका भारी बसला होता ना की बास. परंतु तिचं लग्नाचे फोटोज वगैरे अजून आलेच नाही आहेत, ते मी तुमच्यासोबत आले तर शेअर करेल नक्कीच की ब्लाऊजचा बॅकपार्ट कसा बसला होता. खूप सुंदर दिसत होतं हे स्वप्नीलची श्यामल हे नाव. आणि तुम्हाला पण असंच नाव वगैरे टाकून हवं असेल तर आपल्या नावाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता की नाव वगैरे कसं टाकायचं काय सगळे तिथं डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. पूर्ण एक एक व्हिडिओ बनवलेला आहे मी. नेट कशी अटॅच करायची याचा स्पेशल व्हिडिओ आहे, नाव कसं टाकायचं याचा पण स्पेशल व्हिडिओ आहे, आणि त्यानंतर साईडची डिझाईन कशी करायची याचा पण आपला स्पेशल व्हिडिओ आहे. तर इथं बघू शकता ही शिलाई, हात शिलाई जी आहे ना तर ती मी फक्त अस्तरच्या कापडावरती घेते आहे, ब्लाऊजच्या कापडावरती घेत नाही आहे. म्हणजे फक्त अस्तरचं जिथं जिथं जेवढं जेवढं कापड आहे ना तर म्हणजे अस्तरचंच कापड आपल्या सुईमध्ये आलं पाहिजे, जेणेकरून आपल्या खालच्या कापडाला आपले स्टिच दिसणार नाही शिलाईचे. आणि अशा प्रकारे मी हातशिलाई करून घेते इथं. तर सगळ्या गोल राऊंड गळ्याला इथं हातशिलाई मी करून घेते. तर हा व्हिडिओ मी कुठेही स्किप वगैरे केलेला नाही आहे, पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे. तर आता इथं बघू शकता इथं एंड होतोय ना तर तिथं आपण एक गाठ मारून घेणार आहे, तर जेणेकरून आपलं जे हे आहे ना तर ते असा धागा ओढला जात नाही इथं गाठ मारल्यानंतर. तर इथं मी गाठ मारून घेतली आहे आणि मग त्यानंतर परत आपला जो चौकोन असतो ना तिथं गाठ मारायची, जेणेकरून परत ते राऊंड होत नाही, म्हणजे असं ओढल्या जात नाही. तर त्यामुळं मग तिथं हातशिलाईला पण गाठ मारून घेतली मी आणि त्यानंतर पुढचं शिवायला सुरुवात केली. तर इथं बघू शकता हे असं बरोबर आपलं फिनिशिंगमध्ये नावाची साईड जी आहे तर ती तयार झाली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल तुम्ही तुमची कोणती पद्धत यूज करता नावाचं हे नेट असल्यानंतर ब्लाऊज पलटी करायला, तर ते पण मला सांगा, म्हणजे तुम्ही कोणत्या याने करता ते पण मला कळेल. परंतु ही मी जी पद्धत सांगितली ही खूप सोपी आहे आणि खूप टाईम पण लागत नाही, काहीच नाही. आणि अस्तरचे धागे वगैरे काही निघत नाहीत, त्यामुळे एवढी पण काही हे करायची गरज नसते. आणि लई वाटलं तर तुम्ही याच्यावरती थोडंसं ग्लूचं बोट पण चिटकून देऊ शकता, जो फॅब्रिक ग्लू असतो आपला, तर त्याचं एक बोट घ्यायचं आणि थोडंसं चिटकून द्यायचं. मी इथं काही चिटकवलेलं नाही आहे, कारण एकदा हात शिलाई केल्यानंतर काही गरज पडत नाही, तर त्यामुळं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ग्लूचं बोट पण चिटकू शकता, जेणेकरून धागे वगैरे काही निघणार नाहीत. पण शक्यतो अस्तरच्या कापडाचे धागे जास्त निघत नाहीत, त्यामुळं काहीही गरज पडत नाही. तर इथं बघू शकता सगळ्या साईडनी जे आहे तर ते आपण हातशिलाई करून घेतलेली आहे. आणि हा व्हिडिओ मी कुठेही स्किप न करता तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये कळावं की कुठे कुठे आपण काय काय केलेलं आहे, जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे तर ते परफेक्टली कसं शिवता येईल. तर हा फक्त व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे, जास्त काही केलेलं नाही. तर इथं तुम्ही बघू शकता सगळं पूर्ण डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर केले, कुठेही व्हिडिओ स्किप झालेला नाही आहे. तर त्यामुळं म्हणजे तुम्हाला पण कळायला पाहिजे, स्किप केल्यानंतर थोडं थोडं असं हे होतं, तर त्यामुळं मी इथं कुठेही स्किप न करता व्हिडिओ दाखवलेला आहे. तर त्यामुळं तुम्ही प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा हा. आणि तुम्हाला कसा, तुम्ही जर हा व्हिडिओ बघून एखादा ब्लाऊज जर शिवला की नेट वगैरे अटॅच करून, तर मला प्लीज कमेंट करून सांगा की मी दिलेल्या माहितीबद्दल मी माझे अनुभव इथं शेअर करते, तर त्यातून तुम्हाला काही खरंच म्हणजे फरक वगैरे पडतो का नाही पडत, तर ते पण मला शेअर करत जा की मी जे सांगते त्यातून तुम्हाला काही हे होतं का नाही, म्हणजे काही फायदा होतोय की नाही होते ते पण मला सांगत जा. कारण की माझ्यापेक्षा पण खूप जण भारी भारी ब्लाऊज शिवणारे आहेत, मी काही एवढं पण असं म्हणणार नाही मी चांगलं शिवते, फक्त जे मला अनुभव आहे, जे मला येतं मी ते तुमच्यासोबत शेअर करते, कारण की काहींना गरज असते नाही का, म्हणजे कसं काय करायचं काय, तर यासाठी मी काही गोष्टी मला ज्या येतात जमतात तर त्या मी शेअर करते, कारण की हे मला आवडतंय, तर त्यामुळे मी हे काम करते आहे. त्यामुळे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा की मी जे दाखवते त्याचा तुम्हाला फायदा होतो का नाही होत ते. तर इथं बघू शकता आता मी इथं काय करते, परत एक शिलाई देऊन घेते. तुम्हाला द्यायची असेल द्या, नसेल द्यायची नका देऊ, परंतु आधीची शिलाई जी आहे तर ती मी थोडीशी मोठी मोठी दिली होती, तर त्यासाठी मी इथं आता छोटीशी एक शिलाई देऊन घेते. त्या जे आपण जरी थ्रेडने चेन स्टिच केलं होतं ना, तर त्याच्यावरती ही शिलाई आहे मण्यांच्या साईड साईडनं. तर इथं बघू शकता म्हणजे एकदम पॅकली बसून जाईल आपलं अस्तर आणि ते फिनिशिंग अजून वाढावी यासाठी ही शिलाई जी आहे तर ती मी देऊन घेते. तर खूप सुंदर असा तयार झाला होता हा ब्लाऊज आणि घातल्यानंतर फिटिंगला पण खूप छान असा बसला होता. तर इथं बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये जे आहे तर ते आपलं नाव टाकून बरोबर तयार झालेलं आहे. तर यानंतर इथं आता मी गोटपट्टी घेतलेली आहे पायपिंगची, तर गोल्डन कलरची पायपिंग घेतली आहे, कारण की नॉर्मलीमध्ये काठपदर साड्यांना गोल्डन कलर हा उठून दिसतो, तर त्यासाठी इथं गोल्डन कलरची पायपिंग घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे जर पायपिंग वगैरे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपलं सिम्पल जसं आपण गळा पलटी करतो ना तसा केला तरी पण चालेल. क्रॉसच्या पट्ट्या काढून आपण जसा एखाद्या ब्लाऊजचा वगैरे गळा पलटी करतो ना गोट न मारता, तर अस्तरचं कापड घेऊन तसं केलं तरी चालेल, परंतु मी इथं गोटपट्टी यूज केली आहे, पायपिंग जी आहे तर ती गोल्डन कलरची यूज केली आहे. तर त्यामुळं काय होतं आहे फिनिशिंग एकदम छान येते, तर त्यासाठी मी इथं गोल्डन कलरची पायपिंग यूज केली आहे. आणि इथं बघू शकता आपलं पायपिंग पण झालेली आहे करून. तर आता इथं मी टक्स टाकून घेते आहे. तर टक्स पण तुम्हाला बरोबर असं हाताने चेक करायचे की मध्ये कुठे स्टोन वगैरे येत नाही येत ना, तर ते चेक करूनच इथं तुम्हाला जे आहे तर ते टक्स वगैरे टाकून घ्यायचे आहेत, कारण की स्टोन वगैरे आले तर लगेच सुई खुडते आणि लगेच सुई वगैरे चेंज करावं लागतं यासाठी. तर त्यासाठी मी अशी इथं बोटाने चेक करत असते की आपल्या कुठं मध्ये स्टोन वगैरे येत आहेत का, तर ते स्टोन हुकवायचे किंवा मग काढून घ्यायचे, ह्या दोन्हीपैकी एक ऑप्शन असतो आपल्याकडे.
तर मी शक्यतो काढायचे झंझे म्हणजे जिथं काढायचीच गरज आहे तिथे काढावंच लागतात, पण जिथे काढायची गरज नाही तिथे मी बोटाने चेक करून बरोबर टिप घेत असते. आणि आता त्यानंतर इथं बघू शकता, इथं खाली पण मी गोल्डन कलरची पायपिंग जी आहे तर ती घेतलेली आहे आणि गोल्डन कलरची पायपिंग मी इथं खाली पण अटॅच करून देत आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे तर ते खूप सुंदर येते. कारण की कधी कधी आपण अस्तरच्या कापडानं पलटी करतो तर तसं केलं तरी पण छान वाटतं, परंतु हे ब्रायडल ब्लाऊज वगैरे असतात तर हे अजून उठून दिसावं यासाठी हे ट्रिक यूज करायची, जेणेकरून पायपिंग लावल्यानंतर ब्लाऊजचा जो लुक आहे ना तर तो खूप सुंदर असा येतो नुसतं पलटी केल्यापेक्षा. तर पायपिंगनं फिनिशिंग पण एकदम भारी येते ब्लाऊजला आणि खूप सुंदर दिसतं ब्लाऊज तयार झाल्यानंतर पण. तर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आपला सुंदर असा बॅकचा पार्ट जो आहे तर तो तयार झालेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि ह्या ब्लाऊजचे सगळे डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. याची शिलाई किती घेतली तो पण व्हिडिओ आहे. Thank you.